श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 26 फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र हा जो दिवस असतो तर तो भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीसाठी समर्पित असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायचे असतात. या दिवशी केलेल्या उपायांचं आणि केलेल्या सेवेचं जे फळ आहे तर ते अगणित आपल्याला मिळत असतं. तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला उद्या या झाडाचं एक पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि हे पान आपल्या घरामध्ये आणल्यामुळे कोणताही शत्रू जो आहे तर तो आपल्या घरी येऊन आपली माफी मागेल. कितीही कठीण इच्छा असेल तर ती आपली इच्छा पूर्ण होईल. तर असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या घरावर भरभरून कृपा होईल. उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाशिवरात्रीचा हा एक प्रमुख नियम असतो की या दिवशी सकाळी लवकर उठायचं असतं आणि त्यानंतर दुपारीसुद्धा झोपायचं नसतं आणि रात्री जागरण करायचं असतं. हा एक प्रमुख नियम या दिवशी तरी आपण पाळला पाहिजे. महाशिवरात्र म्हणजे ही एक महान रात्र मानली जाते. या दिवशी आपण शिवाची जितकी आराधना करू, जितकी सेवा करू, तितकं आपल्याला त्याचं पुण्य मिळत असतं. आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते. आपल्या घरातील दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. त्यामुळे सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये व्यवस्थितपणे साफसफाई, स्वच्छता करून घ्यायची आहे. आपली फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आहे. त्याने आपली फरशी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला छान हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. घरामध्ये उद्या विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, त्याचबरोबर दारिद्र्यदहन शिवस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र आणि शिवलीला अमृतचा 11वा अध्याय या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. या दिवशी तुम्ही जितकी सेवा कराल ना, जितके तुमच्या घरामध्ये मंत्र आणि स्तोत्र तुम्ही उच्चाराल तर तितके तुमच्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होण्यासाठी मदत होत असते. ज्यावेळेस आपण स्तोत्र आणि मंत्र म्हणतो ते का म्हटलं जातं, एकतर या स्तोत्र आणि मंत्रांमुळे आपली वाचा सुधारते आणि दुसरं म्हणजे यावेळेस आपल्या घरातील जी काही इडापिडा असते, नकारात्मकता असते ना, तर ती दूर होण्यासाठी मदत होत असते.
त्याचबरोबर उद्या आपल्याला हा जो पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. या झाडाचं एक पान उद्या सकाळीच आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. बघा, अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगतीही बघवत नाही आणि याला आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणत असतो. हे आपल्या शेजारी किंवा रिलेटिव्ज असू शकतात आणि त्यामुळे काय होतं, कुठेतरी त्यांची नजर जी आहे तर ती आपल्या घराला, घरातील मुलाबाळांना, आपल्या पतीला लागत असते आणि त्यामुळे त्यांची प्रगती थांबून जात असते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या कठीण इच्छा असतात आणि त्या आपल्या इच्छा देखील पूर्ण होत नाही. मग त्या आपल्या नोकरी संबंधित असेल, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती, घरातील दारिद्र्य दूर करणे, त्याचबरोबर घरामध्ये पैसा येत आहे पण तो टिकत नाही आहे, घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, त्याचबरोबर मुलांचे लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत आहे. अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहे, मग तुमची ती शारीरिक इच्छा असेल, मानसिक इच्छा असेल, तर त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, तुमची एखादी खूप कठीणातील कठीण इच्छा आहे पण तरीही ती इच्छा तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरीही तुमची ती इच्छा पूर्ण होत नाही, तर अशा ह्या ज्या काही तुमच्या अनेक इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा ते खूप लवकर प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर बघा याचे किती चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आता हा उपाय कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर रोजची आपली घरातली जी देवपूजा असते ना तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सकाळी 11 वाजायच्या अगोदरच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता काय करायचं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण एखादी सेवा करतो, एखादा उपाय करतो, तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे विश्वास ठेवून तुम्ही उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहे ना तर ते बघायला मिळतील. सर्वात प्रथम काय करायचं आहे तर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर एक छान तुपाचा दिवा जो असतो ना तर तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक सफेद कलरची मिठाई जी असते तर ती घ्यायची आहे. सफेद कलरचीच घ्यायची आहे, इतर कोणतीही घेऊ नका. त्यामध्ये तुम्ही साखर घेऊ शकता, खडी साखर असेल, पेढा असेल तर ती सफेद कलरची मिठाई तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे शमीचं झाड असेल, शमीचं झाड हे सर्वांनाच माहीत आहे, त्या शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. शमीच्या झाडाची पूजा केली जाते. शमीच्या झाडाची पानं जी आहेत तर ती महादेवांना अर्पण केली जातात. शमीच्या झाडाची पानं महादेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील शनी, राहू, केतू हे जे ग्रह आहेत तर ते आपल्याला शुभ परिणाम देतात.
त्याचबरोबर आपल्या जीवनातील ज्या काही पैशांच्या संबंधित अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात, आपल्या मनातील इच्छापूर्ती होत असते. इतका प्रभावी हा शमीच्या झाडाचा उपाय असतो. तर हे शमीचं झाड जे आहे तर ते तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये लावायचं असेल ना तर तुम्ही एखाद्या छानशा कुंडीमध्ये देखील लावू शकतात. याने नकारात्मक शक्ती आपल्या घरात कधीच प्रवेश करत नाही. हे झाड तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नर्सरी असेल तर तिथे मिळून जात असतं. तर काय करायचं आहे, त्या शमीच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात प्रथम हे जे पाणी आहे ना तर तिथे त्या झाडाला अर्पण करायचं आहे. जो नैवेद्य आपण आणलेला आहे तोही अर्पण करायचा आणि त्यानंतर दिवा, धूप, दीप, अगरबत्तीने त्या झाडाला ओवाळायचं आहे. त्यानंतर महादेवांना तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी आहे तर ते दूर करा. आणि त्यानंतर त्या झाडाची तुम्हाला 3 पानं जी आहे तर ती तोडायची आहे. 3 पानं तोडल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. झाडांमध्ये दैवी शक्ती असतात, साक्षात देवी देवता या झाडांमध्ये निवास करत असतात, त्यामुळे आपण त्या झाडांची पूजा करत असतो. श्रद्धेने उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता ही पानं तोडली की त्यानंतर ती घरी आणायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर ही तिन्ही जी पानं आहेत ना तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित असावा याची काळजी घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित असावं. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या पानांवरती सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची आहे तर एकदा तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राची करायची आहे. तर ह्या 2 सेवा तुम्हाला त्या पानांवरती करायच्या आहे. महादेवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी असेल तर ते दूर करा, तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती, माझ्या मुलाबाळांवरती असू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ही पानं महादेवांवरती अर्पण करायची आहे. अर्पण केल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळ, एक अर्धा तास, एक तास ती पानं तिथंच ठेवायची आहे. नंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या पानांना तुम्हाला ह्या लाल कलरच्या कपड्यांमध्ये बांधायचं आहे. आता याची जी पोटली आहे तर ती तयार झालेली आहे. त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती तुमचा एखादा व्यापार आहे, व्यवसाय आहे तर त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवू शकता, तुमच्या घरामध्ये गल्ला असेल तर त्या गल्ल्याच्या ठिकाणी ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हा जो पानाचा उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.